चलो रोल
स्टार प्रचारक ना जर
रोल.
सगळे स्टार प्रचारक.
सर, मतदान के अधिकार का आपने प्रयोग किया है, क्या कहेंगे आप आज के?
इसको प्रयोग नहीं कहेंगे, हक अदा किया. ये लोकतंत्र में सबसे बड़ी ताकत अगर संविधान ने दी है लोकतंत्र मजबूत बनाने के लिए, तो ये मतदान की प्रक्रिया है. ये कहा जाता है कि सबसे बड़ा दान अगर कुछ है तो मतदान है लोकतंत्र में, और हमने सभी आज मतदान का हक निभाया.
ऑडियो टेप सर लीक हुआ है सुप्रिया सुले का, बिटकॉइन बेचने खरीदने को लेकर. उन्होंने कहा, चैलेंज दिया है कि अगर ये सही है, मैं कहीं पर भी डिबेट करने के लिए तैयार हूँ. सुधांशु त्रिवेदी को चैलेंज किया जो भाजपा राष्ट्रीय.
देखिए, <clears throat> उसमें क्या सही है क्या गलत है, अभी जिस तरीके से वो बाहर आया है इसमें जांच तो होनी चाहिए, भले ही फॉरेंसिक हो, जो भी है, किसने चैलेंज दिया किसने लिया वो बात अलग है, लेकिन जिस तरीके से बात हमने सुनी है वो सही है गलत है फॉरेंसिक तय करेगा और उसके आगे उसकी इन्वेस्टिगेशन होनी चाहिए, ऐसा हमारा कहना है.
साहेब, आपण संपूर्ण कुटुंबासमवेत येऊन मतदानाचा हक्क बजावला. एक फॅमिली फोटो अगदी लोकांना पाठीमागे जावं लागलं, इतका मोठ्या फ्रेममध्ये घेतला सगळ्यांनी.
नाही, लोक आमच्या पाठीमागे आहेत पण मीडियाला पाठीमागे जावं लागलं. हे म्हणजे आपल्याला माहिती आहे की हा क्षणमध्ये आम्ही अनेक वर्ष मुकलो होतो, ते क्षण देवानी पुन्हा आमच्या जीवनात आणला, त्यामुळं स्वाभाविकच आहे की एक आगळं वेगळं महत्त्व या क्षणाला.
हो, गेल्या निवडणुकीत तुम्ही एकमेकांच्या विरोधात उभा होता, यावेळी मात्र दोघंही सोबत येऊन मतदान करताय. काय नेमका आगामी वाटचालीचे संकेत आहेत तुम्ही?
आता एवढं झाल्यानंतर सुद्धा आगामी वाटचाल तुम्हाला कळत नसेल तर अवघड आहे. एक लक्षात घ्या की स्वाभाविकच निवडणूक झाल्यानंतर 19ची आम्ही कुटुंब म्हणून एकत्र आलो, पण विचारानं एकत्र यायची वेळ आली. प्रारब्धाने ठरवलं की राष्ट्रवादीने भाजपाने शिवसेनेच्या सोबत अलायन्स करावं, विचाराने सुद्धा सोबत आलो. त्यामुळं या राजकारणाच्या पलीकडं कुटुंब आणि कुटुंब एकत्र आलं याचा आनंद जास्त आहे. आणि त्यामुळे राजकारणात तर स्वाभाविकच ह्या सगळ्या अलायन्समध्ये आम्ही एकत्र आलो.
भाऊ, लाडक्या बहिणी प्रचारात होत्या आणि लाडक्या बहिणी आता मतदानाला देखील सोबत आहेत, कसा विश्वास?
हे तर लाडक्या बहिणी लहान आहेत माझ्यापेक्षा, पदानी ताई मोठ्या आहेत, हा वेगळा माझ्या दृष्टीनं प्रोटोकॉल आहे. पण एक नक्कीच आहे की मी खरं तर शेवटच्या सभेतच गणेश पारच्या व्यक्त होत होतो, थोडासा भावनिक झालो होतो, त्यामुळं माझ्या दृष्टीने हा सगळा विषय माझ्या भावनेशी रिलेटेड आहे.
पण काय वाटतं, तुम्ही आता आढावा घेताय मतदारसंघाचा, राज्याचा,
नाही, आमच्यापेक्षा आढावा हा माध्यमांना जास्त कळतो, कारण माध्यमच अगोदर एक्झिट पोल डिक्लेअर करतात.
पण तरी
एक लक्षात घ्या, अनेक वर्ष झालं आम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांपासून, अण्णांपासून, ताई, मी, आम्ही सगळेच, प्रीतम ताई, आम्ही सगळेच या मायबाप जनतेच्या सेवेत कायम आहे, 12 महिने 24 तास. त्यामुळे आमचा जो विश्वास आहे तो मायबाप जनतेवर आहे आणि इतके वर्ष आम्ही काम करतोय, सेवा करतोय, तर याचा आम्ही एकूणच आत्ता प्रचारामध्ये सर्वजण होतो, त्यातून लोकांकडे पाहिलं, त्यांचा उत्साह पाहिल्यानंतर काही अडचण आहे असं मला वाटतं.
राज्यातलं मुंडे कुटुंब एकत्र आलं असलं तरी पवार कुटुंब मात्र विभक्त झालंय असं दिसतंय.
काय बोलू?
सर, वोटिंग काफी धीमी है, 11 बजे तक 18.39% है, उसको लेकर
देखिए, ये पूरे राज्य के विषय आप जब जैसा है कि आपको जब ये ऑफिशियली जानकारी मिलती है तब ये 9 बजे की मिली होगी, 11 बजे की जानकारी अभी तक मेरे पास भी नहीं आई.
11 बजे की।
हम भी जानकारी लेते हैं प्रशासन से कि डिस्ट्रिक्ट में कितनी परसेंट वोटिंग हुई है, हमारे चुनाव क्षेत्र में कितनी परसेंट वोटिंग हुई है. लेकिन इस बार पूरे महाराष्ट्र में वोटिंग का जो परसेंटेज है वो भी बढ़ेगा. आप देखिए कि वोटिंग खत्म होते होते लोकसभा से ज़्यादा प्रतिशत वोटिंग महाराष्ट्र में होगी.
ताई, ताई.
बोला.